नमस्कार, आज आपण आलो आहोत पोतदार ज्वेलर्स यांच्याकडे. यांच्याकडे दरवर्षीप्रमाणे याही वर्षी आपण पायल महोत्सव साजरा करत आहोत. पायातील पैंजण म्हणजे नुसतेच दागिने नव्हे, तर तिच्या प्रत्येक पावलाची लयबद्ध गाथा. चांदीचं हे नाजूक कडं तिच्या पावलांशी खेळत असतं आणि प्रत्येक ठिणगी तिच्या सौंदर्यात अजूनच भर घालते. पैंजण म्हणजे तिच्या अस्तित्वाची एक नजाकतीने गुंफलेली कविता, जी नजरेला भावते आणि कानाला गोड वाटते. आजपासून म्हणजे चौदा जुलै ते चोवीस जुलै हा महोत्सव आपण साजरा करत आहोत. पैंजणच्या प्रत्येक खरेदीवर हमखास गिफ्ट. सोने चांदीने बनलेले असंख्य अलंकार इथे तुम्हाला पाहायला मिळतील. मंगळसूत्र, कानातले, नथ आणि पायलच्या तर शेकडो व्हरायटी, ट्रेडिशनल टू ट्रेंडिंग पर्यंतच्या बरं का. तर लवकरच भेट द्या पोतदार ज्वेलर्स, Rajarampuri, बारावी गल्ली, कोल्हापूर येथे.